कोणाचा फोन आला? हॅलो.
हॅलो, झट मागणी पटशादी ना?
हो हो, झट मंगनी पटशादी, बोला.
अहो ते काय झालं, आम्ही बायोडाटा दिलता तुम्हाला किती दिवस चकोट पावशे यार.
चकुट पाऊस यार काय? थांबा थांबा, तुमचा बायोडाटा आताच बघा बाहेर फेकला होता चिखलात. थांबा, उचलून तो पाऊस यायलाय.
अहो चिखलात फेकलं होता.
काय ते मुलगी जी ना काय वैतागून गेलो यानं.
अहो काय झालंय मुलगी द्यायला न द्यायला? अहो मा
अहो साठ पासष्ट वर्षाच्या म्हाताऱ्याला कुठं मुलगी देत असते का सांगा बरोबर?
अहो कसली बी असू द्या, तुम्हाला सांगतो, एक लग्न झालेले असू द्या, एखादं पोरगा असू द्या, विधवा झालेले असू द्या, कसली बी मला चालते, फक्त मला जेवण घालायसाठी चालते हो.
अरे बाबा तुझं खरं आहे की पण इथं तशी मुलगी तयार व्हायला पाहिजे ना.
अहो बघा की एखादी.
हा मग ब- ये ना म्हणून मी फेकून दिलं. थांबा दोन मिनिटं, मला ते आण जाऊन आणू दे बाहेर ना आधी.
मग काय काय किती दिवस लागतील हो?
हा आणलं बघा, ते भिजलाय जरा हो बायोडाटा तुमचा. दोन मिनिटं थांबा जरा, हा जरा सुकवतो. हा चकोट पावशार, वय पासष्ट, पहिली तुम दोन मुलं आहेत तुम्हाला.
हां हां, दोन मुलं आहेत.
हां बरं, तुमची बायको नाही तुमच्याजवळ, आता तुम्हाला बायको पाहिजे.
हां, जेवणा खाण्याची माझी आपदा आहे हो.
हा हा एक अ, साठ वर्षाची मुलगी, तरुण कटासी, म्हणजे अगदी सोळा वर्षाच्या मुलीसारखी दिसत्या.
हां, बर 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 मग बघा की कशा आहे, लग्न झालेले आहे कसे?
पण अ, अ, लग्न झालेलं आहे त्याचं, पण तिला नवऱ्यानं सोडून दिले हो.
बर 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 चालतंय मग, असू दे, आपल्याला काय स्वयंपाक जेवण खाणं घातलं म्हणजे बाद झालं.
अहो पण तिचा प्रॉब्लेम आहे दोन, तुम्हाला ते प्रॉब्लेम सहन होणार नाहीत मालक.
अहो कसला आहे ते सांगा की, ते माझ मी करतो की, दवाखाना हे करतो ना.
हा बघ, हा बघा, तिला घरात भांड्याचा आवाज आला का तिचं डोकं उठतंय, तिला दवाखान्यात न्यायला लागतंय.
बर. हां. बर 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 बर. हां
भाकरीचं पीठ बघितलं आणि पिठात पाणी जर वतलेलं दिसलं तिला, ती पुन्हा दोन महिने शुद्धीवर येत नाही बघा, चक्कर येऊन पडत्या.
हां. बरं, मग तसली करून काय करायचं?
हा क- काय करायचं म्हणजे ते तुमचा प्रश्न आहे हो. मग बघा करून घाला तिला मग महिनाभर तुम्ही आधी.
अहो आपल्या आप आपल्या तुम्हाला सांगू, स्वयंपाक केला पाहिजे, धुणं पाणी केलं पाहिजे, पाणी भरलं पाहिजे, हे त्या कामाही नाही म्हटल्यावर मग लग्न करून तिच्या संग काय उपयोग आहे आपला?
आता मग ते आम्ही काय सांगू तुम्हाला, तो तुम्हाला वाटतंय तसं तुम्ही करा, नसेल तर करू नका.
आता तुम्ही हे सांगितले ते अडचणी,
हा तिच्या अडचणी आहे त्या अडचणी सांगितल्या त्या.
मग आता ह्या महत्वाच्या ह्याच अडचणीसाठी करायची वे बायको का तुम्ही त्या अडचणीच महत्वाचे सांगायला लागला?
अहो तिच्या पहिल्या नवऱ्यानं पण सोडून दिली तिला असेच.
बर, कशासाठी?
अ, ह्यासाठीच ते पिठं दिसलं का तिचं डोकं फिरायचं, तिला सगळं जग पांढरं दिसायचं.
ह्यासाठीच? बर.
हां भीती भीती सगळ्या ते समुद्रातल्या पाण्यावानी दिसायची, ती भीतीवर अशी पवायची.
हां.
हां मग ते दुसऱ्या नवऱ्याला लग्न केलं, दुसऱ्यात बी असंच झालं. अशी तिचे जवळजवळ दहा लग्न झाले ती.
बर.
हां सगळ्यांनी सोडून दिल्या, पाच सहा पाच सहा महिन्यातच घरी आणून सोडले ते माघारी.
हं. बर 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 बर.
मग आता काय करायचं सांगा बरं तुम्ही.
मग हे कितवं लग्न आहे तिचं?
मग ही तिचं असेल बघा, ते म्हणते दहा, म्हणजे आपल्या हिशोबाने एक विसावं लग्न असेल असं मला वाटतंय.
विसावं लग्न आहे आणि ही अडचण आहे.
होय होय. अ, हे आता अडचण तुमची आहे म्हणून ॲडजस्ट करायची आहे हो.
अहो पण माझं महत्वाचं जेवणा खाण्याची अब्दा आहे, कोणा जेवायचं कोणाच राहायचं, ह्यासाठी आपल्याला करायचे आहे का?
अहो
तुम्ही अडचणी हे सांगितल्या म्हणजे मला मला काय माझं कामधंदा सोडून पुन्हा हिला सांभाळत मी बसायचं का?
अहो असं करा, तुम्हाला कसं आहे तुम्हाला सांगतो, एकटं राहून तुम्ही स्वयंपाक बनवून खाल्लं तर लोक नावं ठेवते.
हां सांगा सांगा.
ते लगीन करायचं, बायको घरात ठेवायची, दार लावायचं आणि स्वयंपाक ऐकून घ्यायचं का बोललं का तुमचंच ऐकायचं आहे हो?
हो होय. हां हां आपण करून घालायचं. बर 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 बोला बोला बोला.
न करा जाऊ कोणाचं लग्न हिजड्याचं करायचं करा जाऊ.
बर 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 तुम्ही बोला बोला बोला.
दार लावून घ्यायचं, आत दार लावून घ्यायचं, टेपचा आवाज वाढवायचा, नसेल टेप नसेल तर टी व्ही लावायची, टी व्हीचा आवाज वाढवायचा आणि भांडी घासायची, स्वयंपाक बनवायचा आणि खायचं.
हं.
जगाला तर बाहेर ताट मानेन फिरायला येईल ना तुम्हाला.
बर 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 हे असं ह्यासाठी बायको करायची होय?
हां अहो आता मग तुम्हाला मला सांगा, तुम्ही आता असं एकटंच फिरणार आहे तर काय म्हणते गावात वळू सोडलाय म्हणतील का नाही तुम्हाला?
वळू सोडलाय म्हणतील ही ठीक आहे तुमचं.
हां मग असं केलं तर चांगलं होईल ना तुम्हाला.
मग माझं म्या करून खाल्लेलं बरं नाही का? फक्त तिला आणायची आणि तिला
अरे बाबा पण तुझी गावात जी आबरू जाते ते आबरू तर वाचल ना.
जाऊ द्या गेली जर असे ही बरं काढली ही कुठनं तुम्ही लग्न जमवणार झाला?
तुम्हाला बायको पाहिजे का नको मला तेवढं सांगा.
अहो पाहिजे म्हणजे तुम्ही असले काढताय का? असली पाहिजे का बायको? स्वयंपाक नाही आला पाहिजे, स्वयंपाक आपणच करून घालायची ना, धुणं आपण धुयाचं, भांडे आपणच.
अहो का फोन ठेवा, फोन फोन ठेवा, त्याला दुसरी दोन स्थळ आहेत अजून. तुम्हाला काय करायचं आहे का?
अहो काय अहो
तुम्हाला करायचं आहे का दुसरे दोन्हीच बघू. वेळ वाया घालू नका माझा पण आणि तुमचा पण.
बघा वेळ घालवत नाहीच की हो, वेळ कशाला पण तुम्हाला बघा म्हटलं तुम्ही असले बघितलं काय?
हा मग अहो बाबा पासष्ट वर्षाच्या तरण्या पोरासंग कोण लग्न करणार आहे मला सांगा बरं बघू.
अहो तिचं बी आता तुम्ही म्हणता इसावं लग्न आहे,
अहो तिचं साठ वर्ष वय पण दिसते ती सोळा वर्षाच्या पोरीसारखी.
अगदी शेंडा खुडून घ्यायच्या सारखी दिसत असेल,
अगदी अगदी होट असं दाबलं तर दूध येते असं होट आहे तिचं.
एवढी कवळे आहे.
हो
आणि वीस लग्न झाली ते.
अहो आता वीस लग्न काय नवरा कुठे टिकलाच नाही तर काय करायचं?
अहो चार सहा महिने जर नवरा तिच्यापाशी असेल का?
अहो चार सहा महिने कुठलं महिन्याभरात यायच माघारी.
अहो पंधरा दिवस तर असेल की महिन्यात नवरा तिच्याजवळ.
अहो नाही हो नाही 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 ते अगदी म्हणजे कोरा पीस असल्यासारखं आहे हो.
अहो ते काय कोरा पीस असा ते कोरा पीस राहतो का?
होय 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 तुम्ही उगाच काय तर लोकांच्या लेकराला नाव ठेवू नका. तुम्हाला करायचं करू नका पण लोकांच्या लेकराला नाव ठेवू नका.
नाव कशाला हे तुम्ही पैसे बी घेताय, पोरी बी असल्या धावताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला गावाला सगळ्या लोकांना उद्योगच तुमचा आहे का हे फसवायचा?
तुम्ही आता क्रिकेट खेळू शकताय का सांगा बरोबर तुम्ही ह्या वयात? मग तुम्ही लगीन कशाला करायला लागला सांगा बरोबर? बस तुम्हाला वाटतंय मला भाकरी करून द्यावं, हे करून द्यावं, ते करून द्यावं. आता तुमच्या बाजूकडे एखादी बाय ठेवा ना मग तुम्ही स्वयंपाकाला.
अहो सगळी सोय होते म्हणून ठे लग्न करायचं आहे.
कशाची सोय होते आणि काय करता ठेवा आपण.
ठेवा फोन, तो काय फोन ठेवा, हे करा.
ते कुठल्याही मंगल कार्याला लागला नाही, हा रॉंग नंबर लागलाय, तुम्ही ठेवा फोन.
आणि आत्ता म्हणताय बघितलाय तुमचा बायोडाटा आहे, नाव सांगताय, चेट पो ना चोकट पशु यार हे नाव बी सांगताय.
अरे कुठला बायोडाटा कोण ना चकुट पाश यार कुठला? हा, कसलं का- काय नाव बिव काय नाही ते. कुठं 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 नाव नोंदणी केली तिथं जाऊन बघा.
आणि हे नाव कसं सांगितलं तुम्ही? मूर्ख आहे काय? तुमच्यापाशी नाव नोंदणी केली ती.
ए बाबा, माझ्यापाशी नाव नोंदणी क- को- तू कुठं नाव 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 नोंदणी केल्या?
तुमच्यापाशी.
कशाला माझ्यापाशी केल्या?
मग कोणापाशी? आता फेकून बी दिलाय म्हणताय, घेतलाय म्हणताय, पंचवीस हजार रुपये बी घेऊन गेलाय.
आता आता झालंय कसं माहित आहे का, समाजात मुलगी बघायची म्हणलं का सगळे येडे होते ते, म्हणून मी जरा तुमची मजा केली हो.
हा, ही असली मजा असते.
ही आमच्या हिशोब भाषेत मजा असते, तुमच्या भाषेत काय असते कोणाला. ठेवा फोन आणि बघा जावा तुमचं.
काय ठेवा नाही, तुम्हाला काय लाज आबरू काय वाटते का नाही?
हा बघा, आता पासष्ट वर्ष वय झाले, असं भांडत बसण्यात सत्तर वर्ष होते. ठेवा फोन.
हो द्या झालं तर माझ मग.
हा जा, अशात तुमचं लग्न होत नाही, होत नाही, होत नाही, होत नाही म्हटलं होत नाही.
हा, काय होत नाही आणि हे होत नाही.
ठेवा फोन.